नमस्कार मित्रांनो, परत एकदा या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. आपण आज सकाळी सकाळी ब्लॉग तयार करतो, त्याचं कारण एक आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच नक्की का बरं आपण सकाळी सकाळी ब्लॉग तयार करतोय. तुम्हाला दाखवतो त्याचं कारण लगेच, नंतर दाखवण्यापेक्षा आत्ताच दाखवू. एक मिनिट, इथे आहे ती प्लेस आपण स्वच्छ केलेली आहे आत्ताच, तुम्हाला पुढे पण व्हिडिओमध्ये दिसेलच ती का स्वच्छ केली ते तुम्हाला कळेल. आत्ता सांगत नाही मी तुम्हाला, ती ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल आपण का स्वच्छ केली ती जागा. पण मी तुम्हाला नाही सांगितलं तरी तुम्हाला कळालंच असेल ती जागा का स्वच्छ केली, कारण थंबनेलला तुम्ही पाहिलंच असाल ते का मी जागा स्वच्छ केलेली का बरं, त्याचं रिझन तुम्हाला कळालंच असेल. चला तर मग पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया आजचा. मम्मी काम करू राहिली, घरात थोडासा पसारा झालेला आहे, तो आवरूया आपण. इकडे पण पसाराच आहे सध्या, आवरावं लागणार आहे. थोडा बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल, थोडं समजून घ्या. खाली जाऊया, आपली आल्टो गाडी पाहूया, ती जरा खराब झाली, आपल्याला स्वच्छ करायची. ते आपला अशाच ठेवला यांनी, माझी पण आहे तशीच. आपल्या दोन्ही गाड्या इथे लावलेल्या आहे. थोडासा बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल, लहान मुलं इथे, त्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. ही आपली गाडी थोडी खराब झालेली, थोडी नाही बरीच खराब झाली, तुम्ही बघू शकता गाडी खराब झालेली. आज मला स्वच्छ करावं लागणार आहे. आणि अजून एक गोष्ट, तिथं मुरुम पण येणार आहे त्या जागेत, ती जागा पण स्वच्छ केली ती, तिथं मुरुम टाकायचा आहे थोड्या वेळात. मुरुमचा ट्रॅक्टर येईल, त्याच्यानंतर आपण मुरुम टाकून घेऊ आणि तो पसरावा लागेल ना आपल्याला. आपण करू नाही तर कोणाला तरी बोलूया आपण, ते काम करायचं आहे आपल्याला आज. आणि आपली गाडी, अजून एक गोष्ट, तीनशे सबस्क्राईबला किती दहाच बाकी फक्त, तेवढे पूर्ण करा तुम्ही, तेवढे केले तर बरं होईल माझं पण, म्हणजे तुम्हाला रेग्युलर ब्लॉग्स माझे पाहता येतील. आणि आपण आता रेग्युलर आहे आणि मोठा धमाका करणार आहे आपण काही दिवसांनी, तो सुद्धा तुम्हाला पाहता येईल. आणि मागं आपली जागा आहे ना, ती लईच खराब झालेली आहे, तुम्ही बघू शकता. झाडांना अस्ताव्यस्त वाढलेले, ते आपल्याला कट करावं लागणार आहे. मित्राचं जरा काम आहे, आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे आता. बाहेर जायचं एक छोटासा प्रॉब्लेम पण आहे, आणतो मी.
प्रॉब्लेम म्हणजे ही गाडी न्यायची आपल्याला, ती गाडी काढावं लागेल. ते गाडी काढायचा कंटाळा येतो मला फार. कंटाळा नाही म्हणता ना, कंटाळा. काय गरीब माणसं आहे आम्ही, असं बोलावं लागतं. गेट उघडूया. आलोय मित्राच्या घरी, तुम्ही बघू शकता पाणी पडतंय मोकार इथं. त्याची गाडी तिकडे लावलेली आहे आणि मी उन्हात बसलेलो आहे, मला जरा थंडी वाजते म्हणून. ट्रॅक्टर आलेला आहे मुरुम टाकायला. मी लय गाय गाईत खाली आलोय. ती आपली गाडी इकडे लावली अशी. घरी कोणीच नाही अजून, घरचे बाहेर गेलेले. जेसीबी पण आलेला आहे. मुरुम टाकायचं काम चालू झालंय. तुम्हाला आवाज येतो का नाही मला माहित नाही. नमस्कार मंडळी, आपला मुरुम वगैरे टाकून झालेला आहे जेसीबीनी, तर सपाट पण करून झालेला आहे. पण थोडा मध्ये मध्ये खड्डे आहे ना, तिथं आपल्याला मुरुम स्वतः टाकावा लागला हाताने. तोच उचलायचा आणि तोच थोडासा तिकडं त्या साईडला टाकावा लागणार आहे. ते काम करायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, रात्रीचे वाजले सात आणि आपला मुरुम वगैरे टाकून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल, त्याचं तुम्हाला रिझन कळालेलं असेल कदाचित, काहींना माहीत नसेल. तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये डायरेक्ट आपण सरप्राईज देऊया, तुम्हाला कळेलच नक्की का बरं टाकलं आपण तिथं मुरुम. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.